नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग तेवीस. नताशा आणि विनय दिल्लीतील एका नावाजलेल्या पबमध्ये आले होते. विनय खूप खुश होता. आज पहिल्यांदा तो एका मुलीसोबत असा टाइम स्पेंड करत होता. नताशाला पाहून तो खूप इम्प्रेस झाला होता. तिने अगदी तोटका असा स्लीवलेस फ्रॉक घातला होता, ज्यातून तिच्या गोऱ्या मांड्या उठून दिसत होत्या. तिने केस मोकळे सोडले होते. ती अगदी बिनधास्त वागत होती. त्यामुळे विनय जास्त इम्प्रेस झाला होता. त्याची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. विनय, काय घेणार तू, विस्की की बियर? नताशाने विचारलं. What, Tu drink करते? विनयने विचारलं. ए हॅलो, तू कोणत्या जमान्यात जगत आहे? आजकाल सगळ्या मुली करतात आणि इथे पबमध्ये आपण प्रवचन करायला आलो नाही. सांग लवकर. तू राहू दे, मीच ऑर्डर करते. असं बोलून तिने स्वतःसाठी बियर व विनयसाठी विस्कीचा लार्ज पॅक ऑर्डर केला. अरे मी बियर घेतली असती, विस्की नको, विनय म्हणाला. कम ऑन डिअर, तुझ्यासारख्या जेंटलमॅनला मी बियर ऑफर केली तर तो तुझा अपमान असेल. फक्त लेजंड लोक विस्की पितात. मी तुझ्यासारखी लेजंड झाले की मीही पिईल. डोंट वरी, लाजू नको हां, नताशा म्हणाली. विनय आ वासून पाहतच राहिला. ही नताशा अजीब रसायन आहे, अगदी खतरनाक. विनय, जरा जपून राहा, तुला मुलींचा जास्त अनुभव नाही, विनय मनात म्हणाला. दोघे गप्पा करत ड्रिंक करत ला होते. नताशा मुद्दाम त्याला फोर्स करून ड्रिंक करायला भाग पाडत होती. याच उद्देशाने तिने विनयला इथे आणले होते. त्याच्याकडून खरं काय ते जाणून घेण्यासाठी हाच एक मार्ग होता. ए नताशा, बास ना आता, मला जास्त ड्रिंकची सवय नाही. आता विनयला हळूहळू चढायला लागली होती. हे नताशाने ताडले होते. ओके डिअर, मला सांग, तुझी कोण गर्लफ्रेंड आहे? नताशाने विचारलं. व्हॉट?
गर्लफ्रेंड असती तर मी आत्तापर्यंत लग्न केलं असतं. माझ्या आयुष्यात एकही मुलगी नाही. आता गर्लफ्रेंड करायचं वय निघून गेलं आहे. मी डायरेक्ट लग्न करणार आहे. विनय बरळत होता. मग त्या दिवशी तुझ्यासोबत ती मुलगी कोण होती? नताशाने विचारलं. ए हॅलो, कोण मुलगी? आणि मला कसं माहीत नाही हे की माझ्यासोबत मुलगी होती? विनय म्हणाला. अरे आमच्या कॉलेजची आहे, ती सांगत असते सर्वांना विनय शुक्लाकडे माझी केस आहे, सर खूप चांगले आहे म्हणून विचारलं. मला वाटलं तुझी गर्लफ्रेंड असेल. नताशा म्हणाली. काय? कोण आहे ती जी माझं नाव खराब करते? तू फक्त नाव सांग. नाही तिच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकला तर नावाचा विनय शुक्ला नाही मी. तू नाव सांग. विनयला आता चांगली चढली होती. नताशाने वेटरला पैसे देऊन विनयला लार्ज पॅक दिले होते. अं, काय नाव आहे तिचं? मीही तिला ओळखत नाही. I think Aditi. हां, असंच काहीतरी नाव आहे. तुझी खूप रिस्पेक्ट करते ती, नताशा म्हणाली. ओ भाभी होय, तू भाभीबद्दल बोलते. त्या खूप गोड आहेत हा, खूप इनोसंट. नाव काढलं तरी हसायला येतं. आमच्या भाभीचे एक एक कारनामे सांगितले ना तूही हसशील. विनय हसत म्हणाला. भाभी आणि अदिती कोणाची आणि कशी? ह्याला जास्त चढली वाटतं. हा असं का बोलतोय? नताशा मनात म्हणाली. तिला काही समजत नव्हतं. तू तिला भाभी का बोलत आहे? विनय बोल ना, तुझी भाभी कशी झाली ती? नताशा म्हणाली. तिला आता काही समजत नव्हतं. विनय काही बोलणार त्याचा ज्युनियर त्याच्या जवळ आला. सर, मिस्टर गुप्ताचा कॉल आहे, अर्जंट बोलायचं आहे त्यांना. विकास विनयचा ज्युनियर म्हणाला. कोण गुप्ता? मी नाही ओळखत कोणाला. तू कोण आहे? मी तुलाही नाही ओळखत. नताशा, तू सांग ना, मी फक्त तुला ओळखतो. यार, या ड्रेसमध्ये किती हॉट दिसते, नजर हटत नाही. नताशा, I I. तो पुढे काही बोलणार त्याच्या आधीच विनय बेशुद्ध झाला. नताशाने डोक्याला हात लावला. तिचा पूर्ण प्लॅन फिसकटला होता. सॉरी मॅम, सरांना ड्रिंक सहन होत नाही. ते कधी ओव्हर ड्रिंक करत नाही. मी त्यांना घेऊन जातो. असं बोलून विकासने विनयला धरलं आणि बाहेर घेऊन गेला.
हा विनय अदितीला भाभी का बोलत असेल? अदितीला कॉल करते, पण तिला काय विचारणार मी? असाच कॉल करते, काय करते ते तर समजेल, नताशा स्वतःशी म्हणाली व अदितीला कॉल करण्यासाठी फोन घेतला. अदिती घरी येऊन अर्धा तास झाला होता. हॉटेलमध्ये खूप वेळ विक्रमसोबत गप्पा मारून ती घरी आली होती. विक्रमने तिला तिच्या घराजवळ असलेल्या बस स्टॉपवर सोडलं होतं. तिने नुकतंच जेवण केलं होतं व आपल्या रूममध्ये बुक वाचत बसली होती. तितक्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं नताशाचा कॉल होता. तशी ती खुश झाली. तिने कॉल उचलला. हे हाय नताशा, कशी आहेस? तुला आत्ता माझी आठवण आली? अदितीने विचारले. काय सांगू तुला, इथे मी किती बोर होत आहे. त्या विनयसोबत पबमध्ये आले होते. तो दोन तीन ड्रिंकमध्ये फूस झाला. आता बसले एकटी, नताशा म्हणाली. काय बोलली तू? कोणासोबत होती? अदितीने विचारलं. विनय शुक्ला. तुमची केस आहे ना त्याच्याकडे, तोच. अगं आज सकाळी डॅडच्या ऑफिसमध्ये भेटला. यार किती हँडसम दिसतो तो. मी सेटिंग करायचा विचार करत होते, पण आता नको. तुला माहीत आहे, बेशुद्ध झाला तो. किती इन्सल्टिंग आहे हे, नताशा म्हणाली. नताशा, तू दिल्लीमध्ये आहेस, मग विनय सर तिथे कसे असतील? अदिती म्हणाली. ए येडी, सांगितलं ना, डॅडच्या ऑफिसमध्ये आला होता आणि आम्ही आधी फ्रेंड्स होतो. मलाही टाइमपास नाही म्हणून त्याला घेऊन आले होते. त्याचा ज्युनियर आत्ताच त्याला घेऊन गेला आहे, नताशा म्हणाली. तशी अदिती शॉक झाली. जर विनय सर दिल्लीमध्ये आहे, मग आज मी कोणासोबत होते? अदितीच्या मनात विचार आला. तशी ती घाबरली. फोन तिच्या हातातून गळून पडला होता. विक्रम रात्री घरी आला होता. त्याच्या चेहऱ्यावरील स्माईल सांगत होती की आज तो किती खुश होता. मा, शालिनी, आशुतोष आणि मिस्टर राठोड सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. विक्रमचा हसरा चेहरा पाहत माने विचारलं, विक्रम, आजकाल तुम्ही खूप खुश दिसत आहात. आम्हालाही सांगा काय झालं ते? माने विचारलं. कारण मा, मी खरंच खुश आहे. वेळ आली की आधी तुम्हाला सांगेल, विक्रम मांना मिठी मारत म्हणाला. भाई, माणूस खुश तेव्हा असतो जेव्हा तो प्रेमात पडतो. तुमची लक्षणं अगदी तशीच आहे, शालिनी म्हणाली. ऐकलं डॅड, तुला कसं माहीत? माणूस प्रेमात पडला की खुश होतो. आशू, हिच्यावर नजर ठेव. हिची लक्षणं मला ठीक दिसत नाही, विक्रम तिची फिरकी घेत म्हणाला. असं काही नाही डॅड, मी मस्करी करत होते, शालिनी म्हणाली. ओ, भाईसोबत मस्करी, थांब पाहतो तुझ्याकडे, असं बोलून विक्रम तिला पकडणार. शालिनी धावत सुटली. विक्रमही तिच्या मागे पळाला. अरे काय चाललंय तुमचं? आता तुम्ही लहान आहात का मस्करी करायला? मा ओरडल्या व किचनमध्ये जेवणाचं पाहायला गेल्या. विक्रम आणि शालिनीची मस्ती चालू होती. पाहिलं डॅड, तुम्हाला नाही वाटत भाईच्या वागण्यात बदल झाला आहे? याआधी कधी त्यांना असं पाहिलं नाही. तुम्ही विचारलं त्यांना, त्यांनी निर्णय का बदलला ते? आशुतोषने विचारलं. आशुतोष, तुम्हाला माहीत आहे, आम्ही विक्रमला आजपर्यंत कधी प्रश्न विचारले नाही. ते स्वतः समजदार आहेत. तुम्हाला जे काम सांगितलं ते झालं, मिस्टर राठोड म्हणाले. Yes dad, ज्या दिवशी भाईने त्यांचा निर्णय बदलला त्याच्या आदल्या रात्री ते एका मुलीसोबत हॉटेलमध्ये गेले होते, आशुतोष म्हणाला. काय? कोण आहे ती मुलगी? मिस्टर राठोडने विचारलं. मी मॅनेजरला C C T V footage काढायला सांगितले आहेत, लवकरच समजेल, आशुतोष म्हणाला. नक्कीच या सर्वांमागे ती मुलगी असणार आहे, मिस्टर राठोड गंभीर होत म्हणाले. शालिनी पळत पळत वरच्या फ्लोअरच्या गॅलरीत आली होती. तिच्या मागे विक्रमही होता. भाई प्लीज, मी खूप थकली आहे, शालिनी धापा टाकत म्हणाली. ठीक आहे, आज तुला सोडलं. पुन्हा डॅड समोर काही बोलली तर तुझं काही खरं नाही, विक्रम म्हणाला. भाई खरं सांगा ना, तुम्ही खरंच प्रेमात आहात ना? आजकाल तुम्ही खूप खुश असता, शालिनी म्हणाली. हम्म, वेळ आली की सांगेल, विक्रम म्हणाला. भाई प्लीज ना, मी कोणाला सांगणार नाही, प्रॉमिस, शालिनी म्हणाली. तसे विक्रमने तिच्याकडे पाहिलं. येस what भाई, I am so happy for you. सांगा ना बाई, कोण आहे ती? शालिनी विक्रमला मिठी मारत म्हणाली. आत्ताच बोललो ना, वेळ आली की सांगेल. फक्त तुलाच नाही तर सर्वांना सांगेल. खुश? विक्रम म्हणाला. तुम्ही पण ना भाई, ॲटलिस्ट एखादा क्ल्यू तरी द्याल. मी पाहिले आहे का तिला? म्हणजे आपल्या ओळखीतली आहे ती? शालिनीने विचारलं. Yes my little princess, तू खूप चांगली ओळखते तिला, विक्रम म्हणाला. तशी शालिनी विचार करायला लागली. कसं शक्य आहे? माझ्या फ्रेंडमध्ये असे कोणी नाही जे तुम्हाला आवडेल. सांगा ना बाई, कोण आहे ती? शालिनी म्हणाली. तसा माने दोघांना आवाज दिला. विक्रम, शालिनी, जेवण थंड होत आहे, लवकर खाली या. चल, मा बोलवत आहे. आता एकदम शांत बसायचं, समजलं? विक्रम म्हणाला. पण भाई, शालिनी म्हणाले. सांगितलं ना तुला, चल आता, नाहीतर मांना शॉक येईल. विक्रमने शालिनीच्या गळ्यात हात घातला व दोघे खाली जाण्यासाठी निघाले. अदिती तिच्या गॅलरीमध्ये फुलांना पाणी देत होती. रात्रभर तिच्या डोळ्यात झोप नव्हती. अजूनही तिला समजत नव्हतं की आपण ज्या व्यक्तीला विनय समजत आहोत ती नक्की कोण आहे. परंतु हे कळायला दुसरा मार्गही नव्हता. कॉलेज सुरू असतं तर काहीतरी झालं असतं, परंतु आता दुसरा काही पर्याय तिला दिसला नाही. तिला वाटलं विनय सरांना फोन करून विचारावं, परंतु ते पुन्हा खोटं बोलेल तर आपण काय करणार, हा विचार तिच्या मनात आला. आणि तिला एक गोष्ट समजत नव्हती, या व्यक्तीला आपल्यासोबत खोटं बोलण्याचे काय कारण होते आणि असंच खोटं का बोलेल? विचार करून तिचं डोकं सुन्न झालं होतं. त्यातच दारावरची बेल वाजली. अदू, बघ कोण आलं आहे, आईने आवाज दिला. तशी ती दरवाजा उघडण्यासाठी गेली. दरवाजा उघडताच समोरच्या व्यक्तीला पाहून ती शॉक झाली. तू तू इथे काय करत आहेस? अदिती घाबरत म्हणाली. तुला भेटायला आलो आहे. मला तुझी खूप आठवण येत होती, अजिंक्य हसत म्हणाला. हे बघ अजिंक्य, बाबा घरी आहे, त्यांना समजलं तर माझं काही खरं नाही. प्लीज तू जा इथून, अदिती हळू आवाजात म्हणाली. हम्म, अजिबात नाही. तुझ्या बाबांनाही आपल्याबद्दल समजले पाहिजे. मी काय बोलतोय अदू, मी आजच त्यांना सांगून टाकतो माझे अदितीवर खूप प्रेम आहे आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे, अजिंक्य निर्विकार चेहरा करत म्हणाला. काय तुझं डोकं फिरलं आहे? बाबा माझा जीव घेतील. अजिंक्य, मी तुझ्या पाया पडते, प्लीज जा तू. अदितीला आता भोवळ यायची बाकी राहिली होती. जब प्यार किया तो डरना क्या साजन, आज मी बोलल्याशिवाय जाणार नाही, असं बोलून अजिंक्यने अदितीला साईडला केले व आत आला. अदिती आता खूप घाबरली होती. आता बाबा काय करतील हा विचार येताच तिचा थरकाप उडाला होता.
अदू, कोण आहे? प्रोफेसर बाहेर येत म्हणाले. आई पण त्यांच्या मागे आल्या. गुड मॉर्निंग सर, अजिंक्य म्हणाला. तसे प्रोफेसर देसाईने त्याच्याकडे रागात पाहिले. आतमध्ये चल, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. अदिती, सुमन, तुम्ही बाहेर थांबा. असे बोलून प्रोफेसर देसाई आत गेले. अजिंक्य पण त्यांच्या मागे निघाला. जाताना त्याने अदितीकडे पाहिलं तर तिचा चेहरा भीतीने ग्रासला होता. अजिंक्यने तिला पाहून मोठी स्माईल दिली व आत गेला. अदिती तिथेच खुर्चीवर बसली. आता पुढे काय होणार या विचाराने तिचा थरकाप उडाला होता. अदू, हा तोच आहे ना ज्याचा त्या दिवशी पेपरमध्ये फोटो आला होता? आईने विचारलं. हो, अदिती म्हणाली. काय नाव बरं याचं? हा, आठवलं, अजिंक्य. दिसण्यावरून अगदी साधा वाटतो. याला पाहून वाटत नाही हा सर्वांची झोप उडवत असेल. आई म्हणाली. सर्वांची नाही, आज माझी झोप नक्की उडणार आहे, अदिती विचार करत बसली. आतमध्ये येताच प्रोफेसर खुर्चीवर बसले. अजिंक्य तसाच उभा होता. तुला कल्पना आहे मी तुला इथे का बोलावलं ते? प्रोफेसर देसाई म्हणाले. नाही सर, मला खरंच काही माहीत नाही. माझं काही चुकलं का? अजिंक्य म्हणाला. अजिंक्य, त्या दिवशी जे काही झालं ते मला अजिबात आवडलं नाही. हे तुझं शेवटचं वर्ष आहे. तू तुझ्या भविष्याचा विचार करायला हवं. फक्त एका माणसाने जग बदलत नाही. तू ज्यांच्या विरोधात उभा आहे ते काहीही करू शकतात. कायदा त्यांच्या हातातील खेळणं आहे. प्रोफेसर देसाई म्हणाले. मला माहीत आहे सर, म्हणून मी आता ठरवलं आहे, आता फक्त अभ्यासावर फोकस करायचा. त्या दिवशी माझ्यामुळे मुलांचं नुकसान झालं असतं तर मी स्वतःला कधी माफ करू शकलो नसतो, अजिंक्य म्हणाला. तू एक चांगला मुलगा आहे अजिंक्य, जो स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा विचार जास्त करतो. एकेकाळी मी पण तुझ्यासारखा विचार करत होतो, परंतु आजकाल चांगले विचार कोणाला पटत नाही. त्यासाठी तू स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. मला तुला खूप मोठं होताना पाहायचं आहे, प्रोफेसर देसाई म्हणाले. नक्की सर, I promise, मी तुम्हाला निराश करणार नाही, अजिंक्य म्हणाला.
अदिती अजूनही सुन्न अवस्थेत बसली होती. ती कानोसा घेत होती. कधी हे दोघे बाहेर येतील. अजूनही इतकी शांतता कशी हे तिला समजत नव्हतं. आई किचनमध्ये काम करत होती. तिचं लक्ष दरवाजाकडे गेलं. तसा दरवाजा उघडला व प्रोफेसर आणि अजिंक्य बाहेर आले. आता अदितीला पुढे काय होईल याची चिंता होती. अदू, बाबा म्हणाले तशी ती घाबरली. काय बाबा? ते मी. अदिती पुढे काही बोलणार, बाबाने तिला रोखलं. मी बाहेर चाललो आहे. अजिंक्यला जेवण केल्याशिवाय पाठवू नको, आईला सांग. असे बोलून प्रोफेसर देसाई बाहेर निघून गेले. अदितीला काही समजले नाही. तिने अजिंक्यकडे पाहिलं तर तो हसत होता. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.